चांदवड थेट नगराध्यक्ष पदासाठी गणेश पार्वताबाई रामप्रसाद पारवे हे इच्छुक उमेदवारी म्हणून करणार. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली असून त्यामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती गण असो किंवा नगर परिषद असो, या संदर्भात इच्छुक उमेदवारांची सध्या धावपळ सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवारांची धावपळ सध्या चांदवड शहरात दिसून येत आहे. चांदवड शहरातील रोहिदास नगर येथील गणेश पार्वताबाई रामप्रसाद पारवे हे देखील आपली नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने त्या अनुषंगाने आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी इच्छापूर्ती गणपती मंदिर, चंद्रेश्वरी महादेव मंदिर, रेणुकादेवी मंदिर या ठिकाणी मंदिरात आपल्या मित्रपरिवारासोबत जाऊन निवडणुकीचे व कामाचा लेखाजोगा पत्र ठेवून दर्शन घेतले. त्यात म्हटले की मी भाजप या पक्षाकडूनच निवडणूक लढवेल, कारण मी एकनिष्ठ पक्षाचे काम करीत आहे व यापुढे पण देखील करेल, असे त्यांनी DJ Maharashtra न्यूजला सांगितले.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड शहरात देखील इच्छुक उमेदवारांची निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने आज थेट नगर अध्यक्ष चांदवडचा या संदर्भामध्ये गणेश पारवे हे आपल्या इच्छापूर्ती गणपती मंदिर असेल, चंद्रेश्वर मंदिर असेल, माता रेणुका देवी मंदिर असेल, या ठिकाणी त्यांची दर्शनासाठी जाऊन त्या ठिकाणी त्यांचे परिपत्रक ते देण्यात येत आहे आणि ते वाहत आहे, त्यांच्या संती त्याचे आशीर्वाद घेत आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत ते आज आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत की चांदवड शहराचा जो नगराध्यक्ष होणार आहे त्याच्या पाठीमागची त्यांची काय संकल्पना आहे हे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. दादा नमस्कार, DJ Maharashtra न्यूजसाठी काय सांगाल तुम्ही? इच्छुक म्हणून उमेदवारी थेट नगराध्यक्ष पदाची करताय, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव गणेश रामप्रसाद पारवे. मी सर्वात प्रथम आई रेणुकादेवी, चंद्रेश्वर भगवान, गणपती भगवान यांचा आशीर्वाद घेऊन मी आज पुढे आलेलो आहे. याच्या संदर्भात मला एवढंच सांगायचं आहे, चांदवड नगर परिषदमध्ये मागील 2015मध्ये माझी आई पार्वताबाई रामप्रसाद पारवे हे नगरसेविका होते. त्यांच्यामार्फत मी आज माझी उमेदवारी साठी मी आज भारतीय जनता पार्टीकडून मी आज उमेदवारसाठी इच्छुक आहे.
काय काय याच्या पाठीमागची काय संकल्प आहे? चांदवड नगराध्यक्ष पदासाठी तुमची जी इच्छुक म्हणून उमेदवारी आहे, काय काय म्हणून करणार?
माझा आपल्याला एवढंच म्हणणं आहे की मागील मी BJPसोबत खंबीरपणे उभा होतो. त्यांच्यासोबत मी भूषण भैया कासलीवाल यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्याच्या मोठे मोठे काही योजना आलेल्या असतील, त्यांच्यासोबत भैयासोबत मी कंटिन्यू सोबतच होतो.
आता तुम्ही कुठल्या पक्षाकडून उमेदवारी मागणार आहे?
मी पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीकडूनच आणि ते मला पक्ष सांगत मी तेच करेन.
तुम्ही आता सध्या पक्षाकडूनच काम करणार का?
हो, पक्षाकडून.
उमेदवारी देखील तिकडून मागणार?
उमेदवारी पक्षाचीच आहे. बाकी मी दुसरे कोणत्या पक्षाकडनं मागणार नाही. मला भारतीय जनता पार्टीकडूनच उमेदवारी आहे.
हे होते चांदवड थेट नगराध्यक्षाचे इच्छुक म्हणून उमेदवार आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे गेल्या 10 ते 15 वर्षापासून कट्टर एकनिष्ठ असलेले गणेश पारवे हे सामाजिक कार्यकर्ते, त्यांची आई ह्या गेल्या पंचवार्षिक म्हणजे नगर परिषद ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस देखील त्या नगरसेविका होत्या. तेव्हापासून ते आतापर्यंत ते भाजप पक्षातच काम करतात आणि पक्षातच काम करणार आहे असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं. यासाठी सर्व चांदवड शहरातील या थेट नगर अध्यक्ष पदासाठी यांनी इच्छुक म्हणून उमेदवारी घोषित केलेली आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.